Marathwada Mukti Sangram Din आज औरंगाबादेत साजरा करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. तसंच स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करत हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. पोलीस दलाच्या वतीनं हवेत बंदुकीच्या 3 फैरी झाडत हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. जिल्ह्याचे पालकमंत्री रामदास कदम हे देखील यावेळी उपस्थित होते. 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद राज्य निजामापासून मुक्त केलं गेलं, म्हणून आजचा दिवस मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.
पोलीस अधीक्षक ग्रामीण औरंगाबाद माननीय नवीनचंद्रजी रेड्डी.
त्या प्रगतीकडेची वाटचाल करण्याच्या संदर्भात आजचा दिवस महत्वाचा आहे, संकल्पाचा आजचा दिवस आहे. या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपण सगळे संकल्प घेऊया. हे जे स्वातंत्र्य संग्राम सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा आशीर्वाद मी मागतो की तुम्ही स्वातंत्र्य दिलं, तुम्ही स्वराज्य दिलं, आता सुराज्याकडे नेण्याची शक्ती ही तुमच्या आशीर्वादानं आम्हाला मिळावी, हुतात्म्यांच्या आशीर्वादानं आम्हाला मिळावी आणि आपल्या सगळ्यांचं समर्थन या ठिकाणी मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो.